आपण गौरव करत आहोत आणि आपले लाडके मंत्री महोदय नामदार अतुलजी सावे साहेब यांच्या हस्ते आपण साहेबांचा या ठिकाणी सत्कार करीत आहोत. जोरदार टाळ्यांचा आवाज यायला पाहिजे. धन्यवाद. पुनश्च एकदा मी आज या व्यासपीठावरती उपस्थित विविध विविध क्षेत्रातील सर्व मान्यवरांचे मनपूर्वक आभार मानते.
थोडं एक त्याच्यात ऍड करता येईल का अजून?
एक मिनिट.
फेसबुकवर असेल ना? Facebook, Insta, YouTube.
जवळच आहे, साईट जवळ.
भाऊसाहेब गवळी, सहयोगी ग्रीन एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा डायरेक्टर. सहयोगी ग्रीन एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी आपल्या शहरामध्ये 2018पासनं आम्ही सोलारच्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो. 2018 साली आम्ही सोलारचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोलार लावल्याच्या नंतर त्याचं मेंटेनन्स हे कसं करायचं त्याच्यापासून आम्ही सुरुवात केलेली होती. तर आज बघता बघता सहयोगी ग्रीन एनर्जी हे 5 राज्यामध्ये काम करतो आहे आम्ही, सोलार मेंटेनन्स तसंच सोलारचं इन्स्टॉलेशनचं काम. ही कंपनी आम्ही 2018 साली एक 2 एम्प्लॉईपासून चालू केली होती. आज या कंपनीचे आमचे 200 एम्प्लॉई आज कार्यरत आहे. 200 एम्प्लॉईला सहयोगी ग्रीन एनर्जी एक रोजगार उपलब्ध करून देऊ शकली याचा एक आम्हाला सार्थ अभिमान आहे. तसेच आमच्या कंपनीचं जे आहे एक कॉर्पोरेट ऑफिस बीड बायपास इथे MIT कॉलेजच्या समोर आहे. तसंच पुण्याला एक ऑफिस आहे, नागपूरला आहे, कोल्हापूरला आहे, मुंबईला आहे, नाशिकला, अशा 5 शहरामध्ये आमचे ऑफिसेस आहेत. तसेच आमच्या कंपनीनं आतापर्यंत 7 वर्षामध्ये 50 इलेक्ट्रिकल इंजिनियर यांना एक खूप चांगला रोजगाराची संधी उपलब्ध करून याच्यामध्ये एक इनोव्हेशन काम करून या सेक्टरमध्ये एक आम्ही एक वेगळं पद्धतीने आमच्या एक सहयोगी ग्रीन एनर्जीचा आम्ही ठसा उमटला आहे. तसेच आम्ही रेसिडेन्शियल सोलारमध्ये 2021पासून, तेव्हापासून आम्ही पाऊल ठेवलेले आहे. आतापर्यंत साधारणपणे 1000 घरांवरती आम्ही रेसिडेन्शियल सोलार रूफटॉप इन्स्टॉल करू शकलो. भविष्यात याचं आमचं एक मोठं टार्गेट आहे. 2030पर्यंत साधारण 10,000 घरांवरती आम्हाला सोलार हे इन्स्टॉल करायचं आहे. साधारणपणे 3 किलोवॅटपासून सोलारचं सुरुवात होती. जनरली आपल्याकडे जो क्राऊड आहे तो एक 3 किलोवॅटचा आहे, ज्यांना एक साधारण 300 ते 400 युनिट महिन्याला इलेक्ट्रिसिटी लागते, एक सामान्य कुटुंब असतं, त्यांच्यासाठी आमच्याकडे काही आकर्षक सुविधा आहेत. त्यांना आपल्याकडनं जे आहे का नॅशनल बँकेकडनं आम्ही पूर्ण त्यांचं 6 टक्क्यांनी, 6.5 टक्क्यांनी त्यांना एक लोन उपलब्ध करून देतो, जे की त्यांनी लाईट बिल भरण्याच्या ऐवजी EMI भरावा आणि 5 वर्षामध्ये त्यांची सोलार सिस्टम फ्री करावी आणि पुढचे 25 वर्ष त्यांना फ्रीमध्ये इलेक्ट्रिसिटी आहे. तसेच आम्ही 2030पर्यंत जे एक 10,000 घरांवरती इन्स्टॉल करायचं एक व्हिजन घेऊन चाललेलो आहे. तसेच आमची कंपनी जे एक आम्ही जे 350 मेगावॅट हे लार्ज स्केलवरती जे प्रोजेक्ट्स असतात त्यांचं मेंटेनन्सचं काम आम्ही करतो. तर आतापर्यंत 350 मेगावॅटचा आम्ही पोर्टफोलिओ खूप छान पद्धतीने हँडल करतो आहे. 2030पर्यंत आम्हाला तो 1000 मेगावॅटपर्यंत घेऊन जायचा आहे आणि साधारणपणे 2030पर्यंत आमच्या कंपनीमध्ये एक साधारणपणे 1000 तरुणांना एक रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे. तसेच माझा स्वतःचं एक वैयक्तिक शहरामध्ये एक परिचय आहे. मी एक मॅरेथॉन रनर आहे आणि बऱ्याचशा मॅरेथॉनमध्ये मी एक ब्रँड अँबॅसेडर म्हणून असतो. आपल्या इथं शहरामध्ये लोकमत महामॅरेथॉन ही एक मोठी मॅरेथॉन होते, तिथं मी मागच्या 5 वर्षापासून ब्रँड अँबॅसेडर म्हणून कार्यरत आहे. त्याच्यानंतर मुंबई मॅरेथॉन, बारामती मॅरेथॉन, बऱ्याचशा शहरामध्ये मी मॅरेथॉन धावतो. तिथे एक ब्रँड अँबॅसेडर म्हणून मला एक बोलवलं जातं आणि स्वतः धावता धावता मी साधारणपणे शहरामध्ये एक 200 ते 250 धावपटूंना ट्रेनिंगसुद्धा देतो. सकाळी डिव्हिजनल स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स इथे गारखेड्याच्या इथे 5 आणि 6 असं एक 2 तासाचं एक आम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये आम्ही शहरातले एक लोक तंदुरुस्त राहावं यासाठी एक आम्ही एक ट्रेनिंग देतो आहे. त्याचं जे एक मी लीड स्वतः मी तो लीड करतो आहे. आतापर्यंत 100च्या आसपास मी मॅरेथॉन धावलो आहे. त्यामध्ये सर्वात जी धावसंख्या आहे माझी, जी साऊथ आफ्रिकेमध्ये 2023 आणि 24ला मी आपल्या देशाचं एक प्रतिनिधित्व करू शकलो, जिथं 90 किलोमीटरची मॅरेथॉन असती, जी की 12 तासाच्या आत आपल्याला ती कंप्लीट करायची असती. हिल असतो तो, ऊन, वारा, पाऊस हे तिन्ही ऋतूचा तुम्हाला सामना करावा लागतो. तर मला एक सार्थ अभिमान आहे, मी आपल्या देशाचं, भारताचं प्रतिनिधित्व 2023 आणि 2024ला करू शकलो आणि ते निर्धारित वेळेत मी 12 तासाच्या आत या दोन्ही मॅरेथॉन मी कंप्लीट केल्या.
आणि यापुढे पण जगातल्या ज्या टफेस्ट मॅरेथॉन आहेत, ज्या वर्ल्ड मेजर मॅरेथॉन आहे, तो करण्याचा माझा मानस आहे. सोबत त्यासोबत एनर्जी सेक्टरला एक बूस्ट देण्याचं एक काम आमच्या कंपनीच्या वतीनं, आमच्या पूर्ण सहयोगी ग्रीन एनर्जीच्या इच अँड एव्हरी टीम मेंबरच्या वतीनं आम्ही ते एक मिशन हातात घेऊन पुढे काम करत आहोत.
हां, हां.
तुम्ही जे कंपनी सांगताय, वेगळं काय? तुमच्याकडे भरपूर कंपन्या आता मार्केटमध्ये येत आहेत.
आमच्याकडे वेगळं हे आहे, कारण मी सुरुवातीला सांगितलं, सोलार तर सगळे लावतील, पण सोलारचं मेंटेनन्स कोण करेल? सगळ्यात महत्त्वाचा विषय त्याच्यामध्ये असतो. विकणं सोपं आहे, पण त्यानंतर जे मेंटेन करणं असतं ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. आम्ही सुरुवातच मेंटेनन्सपासून केली. आज आम्ही प्रत्येक प्लांट इन्स्टॉल करतोय, तर इन फ्युचरमध्ये तो 25 ते 30 वर्षाचं व्हिजन ठेवून त्याला मेंटेनन्स कसं करता येईल या दृष्टीने आम्ही त्याचं डिझाईन केलेलं असतं. आणि मेंटेनन्सचं महत्त्व हे प्रत्येक क्लायंटला आम्ही समजून सांगतो. बऱ्याचशा ठिकाणी जो मोठले प्लांट असतात त्यांचं 5-5 वर्षाचं मेंटेनन्स आम्ही आमच्याकडे घेऊन ठेवलेलं आहे. त्या दृष्टीनं आम्ही ते डिझाईन केलेलं आहे. कारण सोलार लावणं हे सोपं आहे, पण त्याच्यानंतर त्याला मेंटेन करणं हा सगळ्यात मोठा चॅलेंजिंग विषय असतो. जसं उदाहरण जर घ्यायचं म्हटलं, आज आपण एक गाडी घेतो. गाडी घेतल्याच्या नंतर आपण तिला वेळोवेळी सर्व्हिसिंग करतो. जर त्या गाडीची सर्व्हिसिंग नाही केली तर त्याचं लाईफ कमी होतं. सेम सोलारमध्ये तसं आहे. म्हणून आमचा जो मेजर फोकस जो असतो तो मेंटेनन्सचा फोकस असतो. मेंटेनन्स ऑफ the point व्ह्यूनी ते पूर्ण सिस्टम आम्ही डिझाईन केलेलं असतं आणि त्या दृष्टीनं आम्ही सर्व्हिस देतो. आज आपल्या शहरामध्ये आमच्याकडे आमच्या ऑफिसमध्ये बॅकिंग सपोर्ट आहे आणि तो पूर्ण सपोर्ट हा टेक्निकली आहे. जे सर्व टेक्निकल इलेक्ट्रिकल इंजिनियरच आमच्याकडे काम करतात, नॉन टेक्निकल आमच्याकडे कोणी नाही आहे. तर त्याला एक टेक्निकलच्या दृष्टीने आम्ही त्याला मोड दिलेला आहे.
हां. सर, म्हणजे सर्वसामान्यांना सोलार सिस्टीम बसवल्यावर काय फायदा होणार आहे?
सर्वसामान्यांना सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आज आपण एक इलेक्ट्रिसिटी बिल भरतो दर महिन्याला. आपल्या घरातला प्रत्येकाचा खर्च असतो आणि त्याच्यात एक इलेक्ट्रिसिटी असते. एक छोटंसं मी उदाहरण देईल. ज्यावेळेस आपण आपल्या घरी जात असतो, जर समजा चुकून जर आपण जर दिवसा घरी गेलो आणि एखादा लाईट जर चालू जर दिसला तर एक आपल्याला साधारणपणे एक राग येतो व आपल्या घरातल्या व्यक्तीनं तो लाईट का बंद केला नसेल, कारण ती इलेक्ट्रिसिटी जी आहे की ती वाया जाते. आणि इलेक्ट्रिसिटी ही पॉवर जी आहे आपण तिला सेव्ह करणं सगळ्यात महत्त्वाचं एक राष्ट्रनिर्मितीसाठी तो एक सगळ्यात मोठा आपलं कर्तव्य आहे. राष्ट्रनिर्मितीसाठी वीज सेव्ह करणं हे एक आपलं एक कर्तव्य आहे. तर आज इलेक्ट्रिसिटीचं जे एक आपण एक बिल भरतो, साधारणपणे एक 2, 3, 4 हजार रुपये बिल भरतो. प्रत्येक महिन्यात बिल भरताना कुठेतरी आपल्याला वाटतंय का बा हे कुठेतरी जास्त आहे, प्रत्येक महिन्यामध्ये वाटतंय की कुठेतरी जास्त आहे. तर याला आपल्याला पूर्ण वे ऑफ करण्यासाठी याच्यावर आपल्याला पूर्ण हे सेविंग हा खर्च कमी करण्यासाठी तो जर तुम्ही आपण आपल्या स्वतःच्या घरावरती सोलार सिस्टम जर बसवली तर ही सोलार सिस्टम साधारण 2 ते 2.5 वर्षामध्ये पूर्ण पैसे तुमचे पेबॅक येऊन जातो. त्याच्यामध्ये जो काय तुमचा खर्च होतो ते खर्च पूर्ण तुमचा 2-2.5 वर्षामध्ये वसूल होतो. पुढच्या 25 वर्षे तुम्हाला इलेक्ट्रिसिटी कम्प्लिटली फ्री असती. तर ज्यावेळेस मग आपण तिचा वापर पण आपल्या सोयीप्रमाणे करतो, म्हणजे आपल्याला गरज नसताना आपण त्यावेळेस लाईट चालू ठेवू शकतो, एक आनंदाची गोष्ट असते त्याच्यामध्ये. तर एक आपल्याला पूर्णपणे फ्री असते. त्याच्यानंतर तुम्हाला पुढचं पर्यावरणपूरक ही इलेक्ट्रिसिटी आहे. पर्यावरणपूरक म्हणजे पर्यावरणाचं आपण जे आहोत, आपल्या घरावरती जर आपण सोलार लावल्यानंतर जी हीट तयार होती आपल्या स्लॅबवर असेल किंवा टीन शेडवरती असती तर त्याची लाईफ आपली वाढते. घरामध्ये जे हीट होणाराचं प्रमाण आहे ते प्रमाण कमी होतं तुमचं. जो स्लॅब वगैरे तापतो तो कमी होतो, टीन शेड जे तापतात ते कमी होतं आणि त्याची लाईफ जी आहे की ती खूप काही वाढते. आणि एक आपला देश जेव्हा नरेंद्र मोदी ज्यावेळेस पंतप्रधान झाले 2014 साली, त्यांनी ज्यावेळेस मुख्यमंत्री असताना गुजरातमध्ये त्यांनी सोलारला प्रमोट केलं होतं. त्यानंतर त्यावेळेस पंतप्रधान झाले, त्यांनी सगळ्यात पहिला प्रोजेक्ट हातावर घेतला तो सोलारचा. आज आपण जगामध्ये काही दिवसामध्ये, काही म्हणजे वर्ष पण नाही म्हणत, काही दिवसामध्ये आपण एक जगामध्ये नंबर 1 वरती असू रिन्युएबल एनर्जी सेक्टरमध्ये. आणि ही आपली इलेक्ट्रिसिटी जी की आपल्या म्हणजे रेडिएशनचं प्रमाण आपल्या मराठवाड्यामध्ये जास्त आहे, त्यामुळे इथे इलेक्ट्रिसिटी जनरेशन आपल्याकडे खूप चांगलं होतं. आज मराठवाड्यामध्ये आपला जो ग्रामीण भागातला एरिया आहे, जिथं दुष्काळाचा एरिया आहे, तिथं आज ह्यूज प्रमाणावरती सोलारचे प्रोजेक्ट लागत आहे. तर तिथं आज इथं खूप मोठं रोजगार निर्मिती उपलब्ध झालेली आहे आणि त्याप्रमाणे ग्रोईंग आपण होत आहोत.
वेगळा प्रश्न आहे. मराठी माणूस राज्याच्या बाहेर जात नाही आहे, तर तुम्ही एक मेंटेनन्सपासून एक 200 लोकांची टीम तयार करून आणि बाहेर राज्यात हे कसं शक्य झालं?
खूप छान प्रश्न आहे तुमचा. ज्यावेळेस तुम्ही सुरुवात करताय आणि तुमचं जर व्हिजन जर मोठं जर असेल तर तुम्हाला रस्ता हा ॲटोमॅटिक मिळत जातो. फक्त तुमची जिद्द पाहिजे. आज आम्ही फक्त भारतातच नव्हे तर आज आमचा परदेशात पण ही सर्व्हिस घेऊन जाण्याचा मानस आहे आणि लवकरच आम्ही परदेशात पण जाऊ. जिद्दीच्या जोरावरती आपण काही करू शकतो, फक्त जिद्द पाहिजे, तुम्हाला रस्ते ॲटोमॅटिक मिळेल. काल महाएक्सपोच्या टीम प्रकाशजी आणि त्यांच्या एंटायर टीमनी आदरणीय रिन्युएबल एनर्जी मिनिस्टर अतुल सावे साहेबाच्या हस्ते काल सत्कार झाला. हा सत्कार जो होता का सोलार सेक्टरमध्ये खूप छान काम केल्यामुळे, म्हणजे एक वेगळ्या धर्तीवरती आम्ही काम केलं.
आणि सोबत मी एक मॅरेथॉन धावपटू आहे आणि वेगवेगळ्या मॅरेथॉनमध्ये मी पार्टिसिपेट करून एक वेगळं नावलौकिक मिळाला. त्याबद्दल काल जो सत्कार अतुल सावे साहेबांनी केला, या अगोदर त्यांनी मला मराठवाडा इंडस्ट्रीयल असोसिएशनतर्फे एक उत्कृष्ट उद्योजक म्हणून 31 मार्च 2025 साली welcome Rama hotel इथे अतुल सावे साहेबांच्या याच्या हस्ते सोलार सेक्टरमध्ये एक वेगळं कार्य केल्यामुळे त्यावेळेस माझा एक उद्योजक म्हणून मला पुरस्कार देण्यात आला होता. आणि कालही महाएक्सपो टीमच्या वतीने पुन्हा त्याला आठवण म्हणून काल पुन्हा एकदा सत्कार केला. तर एंटायर महाएक्सपोची टीम, प्रकाशजी आणि त्यांचे मी खूप मनपूर्वक धन्यवाद देतो. तसेच आदरणीय अतुल सावे साहेबांनी आतापर्यंत दोनदा सत्कार केला आणि माझं एक मोठं भाग्य आहे, ते स्वतः एक ऊर्जा मिनिस्टर असले त्यांच्या हस्ते माझा सत्कार होतो आणि आमच्या कंपनीचा सत्कार होतो. निश्चितच या सत्कारामुळे आम्हाला आणखीन चांगलं कार्य करण्यासाठी एक पाठबळ मिळेल आणि एक नवीन ऊर्जा मिळेल.
सर, कालचा जो सत्कार होता तो कशाबद्दल होता, तो स्पष्ट?
कालचा जो सत्कार होता, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी 2023 आणि 24 साली भारताचं साऊथ आफ्रिका येथे प्रतिनिधित्व केलं होतं, तर त्याबद्दल तो सत्कार होता. महाएक्सपोच्या टीमनी तो घडून आणलेला सत्कार होता.
चालेल.
ज्यांना बुक करायचं असेल त्यांच्यासाठी संपर्क आणि कंपनीचा पत्ता सांगा.
हां, ज्यांना सोलारमध्ये लावायचं असेल तर त्यांनी संपर्कासाठी MIT कॉलेजच्या समोर आमचं ऑफिस आहे. एनी टाईम कधी येऊन तुम्ही तिथं सकाळी 9 ते 6च्या दरम्यान येऊन भेट देऊ शकतात. आमच्या कंपनीचा सेटअप तुम्ही बघू शकता. आज तुम्ही जे सोलार लावताय, आपण कुठल्या कंपनीसोबत जातोय हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. कंपनीचं बॅकग्राऊंड, कारण आपण जे सिस्टम लावतोय ते साधारण एक 25 ते 30 वर्षाची आपली ॲसेट आहे आणि ही ॲसेट आपण कोणासोबत असोसिएट होतो हे सगळ्यात एक महत्त्वाचं असतं.